करमाळा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर. डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने तसेच प्रदेश उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे यांच्या मार्गदर्शनाखाली डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना करमाळा कार्यकारिणी करमाळा तालुका अध्यक्ष दिनेश मडके यांनी करमाळा येथील शासकीय विश्रामगृह येथे 1 मार्च रोजी आयोजित कार्यकारिणी निवड बैठकीत जाहीर केली आहे. करमाळा तालुका उपाध्यक्षपदी TV9 मराठीचे शीतलकुमार मोठे, कमलाई नगरीचे संपादक जयंत दळवी, करमाळा लाईव्हचे संपादक गौरव मोरे यांची निवड करण्यात आली आहे. तर सचिवपदी नरेंद्रसिंह ठाकूर यांची पुनश्च फेरनिवड करण्यात आली आहे. सहसचिवपदी सूर्यकांत होनप, खजिनदारपदी ॲडव्होकेट सचिन हिरडे, सहखजिनदार किशोर कुमार शिंदे, तालुका संघटक राजू सय्यद, सहसंघटक तुषार जाधव, तालुका संपर्क प्रमुख अंगद भाडवलकर, सहसंपर्क प्रमुखपदी सागर गायकवाड, तालुका व्यवस्थापक संजय साखरे, तालुका प्रसिद्धी प्रमुख प्रफुल्ल दामोदरे, तालुका प्रवक्तेपदी प्राध्यापक नंदकिशोर वलटे, कार्यवाह नितीन झिंजाडे, सहकार्यवाह राजाराम माने यांची निवड करण्यात आली आहे. बैठकीला उपस्थित असणाऱ्या सर्व नवनियुक्त पत्रकारांना निवडपत्र देऊन सन्मान करण्यात आला. करमाळा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे नवनियुक्त प्रवक्ते प्राध्यापक नंदकिशोर वलटे यांना शहीद अमोर करमाळा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे नवनियुक्त प्रवक्ते प्राध्यापक नंदकिशोर वलटे यांना शहीद मेजर अमोल निलंगे समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यकारिणी सदस्य हर्षवर्धन गाडे, राहुल रामदासी, शेखर स्वामी, संजय मस्कर, सचिन चव्हाण, प्रवीण अवचर, अविनाश जोशी, संजय कुलकर्णी, नागेश चेंडके, सचिन झवेरी, संजय तेली यांची, तर ज्येष्ठ सल्लागार सदस्यपदी महेश चिवटे, ॲडव्होकेट बाबू.